नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन, तीन आणि चार डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात चक्रीवादळाचा परिणाम मोठ्या प्रमाणात बघायला मिळणार आहे. काही भागात गारपीट तर काही भागामध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त वादळी पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. दोन ते तीन दिवसापूर्वी बंगालच्या उपसागरामध्ये भयानक वादळ निर्माण झाले असून हे वादळ दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेला तमिळनाडू, तेलंगणा, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या राज्यामध्ये तीव्र सक्रिय असून या वादळाचा परिणाम या राज्यासह महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. मेघगर्जना, विजांचा कडकडाट, चक्रीय वारे तर काही ठिकाणी गारपीटचा जोर देखील पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यात बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन, तीन आणि चार डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा या राज्यामध्ये अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. गोवा राज्याचा आणि कर्नाटक राज्याचा परिसर या भागातही जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून आंध्र प्रदेशाच्याही बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, रामगुंडम या भागातही जबरदस्त वादळी पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका, काही ठिकाणी गारपीटचा जोर तर काही भागामध्ये तुफान वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बंडा, बेडशी या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, पारसेम, ओरोस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल या भागात गारपीटचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसे कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्कोदगामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी बहुतांश परिसर जबरदस्त वादळी पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मालवणला हलका मध्यम राहील. वायगणी, पुईपका असेल, कणकवली, पोंडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटण इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वडापेठ, पूर्णगडलाई हलका मध्यम राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगोंड, संगमेश्वर, माखंजन जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे बेलकर, सकरपा, मलकापूर, कोकुर्ले हलका मध्यम राहील. किनी, कोडाली, अष्टा, इस्लामपूर गारपीटचा जोर राहील. परोळा, संगरूर, कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राधानगरी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसिले जोरदार पावसाचा अंदाज आहे. अजरा, नेसारी, अडदाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणघाटी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सल्लगा, इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धागलपूर, बिलजत, जळकाटी, किरंगी, अतनी, अडाली, तेलसंग इकडे जबरदस्त वादळी पावसाचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. नागाजकुची, खानापूर, तासगावला हलका मध्यम राहील. तसे गारपीटचा जोर देखील असणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले इकडे गारपीटचा अंदाज राहील. आणि मायानी, पुसेवली, औंध, वडोज, निंदाल, देवाडी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. निंदाल, बराड शिंगणापूर, लाटे, फलटण, अद्राकी, मोलदिक्सल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे, माखंजन, लोटे, चिपळूण इकडे गारपीट पावसाचा अंदाज राहील. आणि गुहागर, मार्ग तांबे, खेड, दहागाव, दापोलीला हलका मध्यम राहील. मेढा, वाई, रावडी, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव या भागातील वादळी वाऱ्यासह गारपीट पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मारगाव, जेजुरी, सासवड, शिवापूर, पुणे, दायरी, लोणी काळभोर, वाघोली हलका मध्यम राहील. आणि वेहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, शिरगाव, कळवण, आंबे हलका मध्यम राहील. रायगड जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे अंशतः ढगाळ स्थित राहील. खोपोली कसमातला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, पाबल, मलठण, कवठे, वाडा, मंचर गारपीटचा अंदाज आहे. तसेच अल्याणे, अळकुटी, टाकळी ढोकेश्वर, भालवानी ते मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मध, जुन्नर, ओतूर, कोटाले इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, बनास, नेवासा, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. केलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला गारपीट पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. दक्षिण भागामध्ये गोडेगाव, माका, अमरापूर, भगूर, पाथर्डी, अहिल्यानगर, भालवानी हलका मध्यम राहील. पारनेर, सुपे, राळेगाव इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. काडाष्टीला हलक्या स्वरूपात राहील. मिरजगाव, जळगाव आणि कर्जत, कुलधरण, राशीन, कडेगाव, दौंड इकडे हलका मध्यम पाऊस असून गारपीटचा जोर देखील राहील.
सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, भिगवण, केटूर, बेगोंडोड, खोंडे, सेल्सिअस, परांडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जबरदस्त पावसाचा अंदाज अकलूज, माळशिरस, वेलापूर, बालवानी, पंढरपूर या भागात बघायला मिळणार आहे. मोल, अंगार, वडोला, तांदवडी ते गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. बेलबंग, पानेगाव तसेच कुरवाडी, अरणगावला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, बटगरी, अलूर, दुगाव, उज्जैन, घोटाला या बऱ्याच ठिकाणी गारपीट पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसेच धाराशिवकडे पावसाचा अंदाज कळंब, माचा, तारकेटबोम मध्यम स्वरूपात राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, बरबंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नलदुर्ग, होर्टी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला आणि किल्लानी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज धाराशिवच्या दक्षिण भागात राहील. तसेच बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यलम चौसाळा हलका मध्यम राहील. धारूर जिल्हे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड करकमला हलका मध्यम राहील आणि अंमळनेर काडाष्टीला गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. भालगाव, जांभळी, बगूर पातळीला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, अंचापूर, बालम टाकली, देगावने, पैठण इकडे हलक्या स्वरूपात राहील. तसेच गंगापूर, लिंबेजगाव आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सहसे पिंपरी ते हलका पाऊस बघायला मिळणार आहे. एलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूर, चाळीसगाव, पिशोर, फुलंब्री इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्या भागामध्ये येवला, बारम, तालवड आणि लासलगाव, पाटोदा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि समशेरपूर, संगमनेर, नांदूर, शिंगोटे, तिरडी, डुबरे, इगतपुरी, घाटमाथ्याचा बहुतांश परिसर गारपीट पावसाचा अंदाज बघ बघायला मिळणार आहे. हलक्या मध्यम स्वरूपात किनारपट्टीकडे असणार आहे. तसे नाशिकमध्ये नाशिक, देवळी, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा हलका मध्यम राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर इकडे गारपीटचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, अंजंग तसेच पिंपळनेर, चोरवड गारपीटचा अंदाज आहे. आणि तसेच अंमली, कोकसाने, नंदुरबार जिल्ह्याचा परिसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकडूर इकडे हलका मध्यम राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोपडा, अवाड, आडगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जळगाव, जामनेर, बडगाव, पाचोरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज उत्तरेकडे देऊळगाव राजा, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन हलका मध्यम राहील. गोलापांगरी, जालना आणि परतूर, मट्टा इकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मंगूर, रामशगाव, छोटा आष्टी इकडे हलक्या स्वरूपात राहील आणि मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे लातूर, रेणापूर, बोकडा, घाटेगाव, मुरुड, कोंड, भाडा, औसा, खिंतोट जोरदार पावसाचा अंदाज राहील. बाटंजी, किल्लानी, निलंगणा हलक्या स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, बालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. दगडूरोडला जोरदार स्वरूपात राहील. आणि जळकोट, मुखेड, कवठा, नरशी, कोंडवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. पेटुमरी, कोंडलवाडी तसेच नांदेड वाघाला, तमसा, हिमायतनगर जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पूर्णा, बसमत, परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, मठ्ठा, परतूर, आष्टीला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मोर्ले हलका मध्यम असून गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, माडसूल, मंगळुपी, कडचणखेडा हलक्या स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगाव या बहुतांश ठिकाणी गारपीट पावसाचा अंदाज आहे. वादळी वारस राहील. खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा, गिडा मोटाला इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा आणि अडोल बुद्रुक, दासरखेडला हलक्या स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव, जामोद इकडे हलका मध्यम राहील. अकोला, बुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा. अमरावती, वर्धा, यवतमाळ तसेच नागपूर, भंडारा इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रहणी, अडाईल, गोतंगाव इकडे हलका मध्यम राहील. गडचिरोली जिल्ह्यात दिघोरी, किमटी, मेंदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बालेटोला गारपीटचा जोर राहील. चिरमुरा, नाटीचौक, धनोरा, मुरमगाव इकडे वादळी वाऱ्यासह मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, मोल, सावली, चामोर्शी, गोटलाई मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, उगस रोड आणि भद्रावती, मोहली, कुटवाडा, चारवकी हे भाग या भागात हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.